सर्व नवनाथ भक्तांचे नवनाथ भक्तिसारच्या अध्याय 35 मध्ये स्वागत. मित्रांनो, आपण या अध्यायात पाहणार आहोत रेवणनाथांवर दत्तप्रभूंचा अनुग्रह कशा प्रकारे होत आहे आणि रेवणनाथांचे कैलासाकडे प्रस्थान. दत्तात्रय निघून गेल्यानंतर रेवणनाथ हे शेतावर जाऊन नांगर हाकू लागले. तेथे त्यांनी दत्तांनी सांगितलेल्या मंत्राचे गायन केले. तोच महिमा नावाची सिद्धी स्त्रीरूपाने प्रकट झाली. तिने त्यांना त्यांची इच्छा विचारली. ते ऐकून रेवणनाथ चमकले. त्यांना ही सिद्धी तुझी कोणतीही मनोकामना पूर्ण करील हे दत्तात्रेयांचे बोल आठवले आणि त्यांना मोठा आनंद झाला. त्यांनी तिला झाडाखालची धान्याची रास सोन्याची करून दाखवण्यास सांगितले. त्याप्रमाणे तिने ती रास सोन्याची केली. ते पाहून रेवणनाथ आश्चर्यचकित झाले. त्यांनी तिला तू सतत माझ्याबरोबर राहा अशी विनंती केली. तेव्हा ती म्हणाली की मी तुमच्याबरोबर गुप्त रूपात राहून तुमचे काम पूर्ण करील, पण माझ्या दर्शनासाठी तुम्ही अडून बसू नका. ते मान्य करून रेवणनाथांनी तिला धान्याची रास पूर्ववत करण्यास सांगितले. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला एवढी मोठी सिद्धी प्राप्त झाली असताना व्यर्थ काबाड कष्ट करण्यात काय अर्थ आहे असा विचार करून रेवणनाथ झोपी गेले. ते पाहून त्यांचे पिता सहनसारूप त्यांना उठवू लागले. तेव्हा ते म्हणाले की कष्ट करण्याचे दिवस आता राहिले नाहीत. ते ऐकून पित्याला राग आला. ते म्हणाले, श्रीमंती उतू जायला आपण काय सावकार लागून गेलो? रेवणनाथ म्हणाले, होय, आपण सावकारच आहोत. तुम्ही घरात जाऊन पहा. तेव्हा त्यांच्या वेडेपणाला हसत सहनसारूप घरात गेले आणि धान्याऐवजी सोन्याच्या मोहरांची रास पाहून थक्क झाले. रेवणनाथ हा कोणीतरी अवतारी महात्मा आहे असे वाटून ते त्यांची उत्तम बडदास्त ठेवू लागले. रेवणनाथ ज्या गावी राहत होते ते बुंदल गाव हमरस्त्यावर असल्यामुळे तेथे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचा नेहमीच राबता असे. सिद्धी प्राप्त झाल्यावर रेवणनाथ गावात मुक्कामास राहणाऱ्या प्रवाशांना घरी बोलावून इच्छा भोजन व धनधान्यही देऊ लागले. त्यामुळे रेवण सिद्धी अशी त्यांची कीर्ती झाली आणि झुंडीच्या झुंडी त्यांच्या घराकडे जाऊ लागल्या. एके दिवशी तीर्थाटनास निघालेल्या मच्छिंद्रनाथांनी बुंदलगावी त्यांचे आगमन झाले. तेथील मुक्कामी रेवणाची प्रसिद्धी ऐकून त्यांना मोठे नवल वाटले. त्याच्या बदल्यात त्यांच्याबद्दलच्या कुतूहलापोटी त्यांनी गावकऱ्यांकडून त्यांची सर्व हकीकत समजून घेतली. मग त्यांनी अंतर्दृष्टीने अवलोकन केले असता रेवणनाथ हा चमसनारायणांचा अवतार असल्याचे समजून आले. पण त्यांचा गुरु कोण हे मात्र कळले नाही. तेव्हा तेही पशुपक्ष्यांना बोलावून त्यांना स्वहस्ते खाऊ घालू लागले. त्यांना अंगाखांद्यावर खेळू लागले. या त्यांच्या नित्यक्रमामुळे तेही प्रसिद्धीस आले. भयंकर पशूंनाही त्यांच्या आज्ञेत वागताना पाहून लोकांना मोठे नवल वाटे. ते त्यांनाही ईश्वरी अवतार मानू लागले. रेवणनाथांना जेव्हा मच्छिंद्रनाथांचा प्रताप समजला तेव्हा त्यांना तो नरवीर कोण असावा हे जाणून घेण्याची तीव्र इच्छा झाली. त्यांनी महिमा सिद्धीला पाचारण करून आता तू पशुपक्ष्यांनीही माझ्या संपर्कात आज्ञेत माझ्या राहावे असे कर अशी विनंती केली. तेव्हा ती म्हणाली की केवळ अद्वेष्टा ब्रह्मज्ञ मनुष्यच असे करू शकतो. तुम्हाला ते सामर्थ्य प्राप्त करायचे असेल तर प्रथम तुम्हाला स्वतःलाच ब्रह्मस्वरूप व्हावे लागेल. ते येरागबाळ्याचे काम नाही. त्यावर रेवणनाथ असे म्हणाले, तसे असेल तर तूच मला ब्रह्मवेत्ता कर. सिद्धी म्हणाली की ते मला शक्य नाही. त्यासाठी तुम्ही तुमचे गुरु दत्तात्रयांना शरण जा. त्यांच्या कृपेने तुम्ही देवादिकांवरही सत्ता गाजवताल. सिद्धीच्या बोलण्याचा रेवणनाथांवर जबरदस्त परिणाम झाला. आता ब्रह्मस्वरूपच व्हायचे असा निश्चय करून त्यांनी घरदार सोडले आणि अरण्यात पूर्वी ज्या ठिकाणी त्यांची व दत्तप्रभूंची भेट झाली त्या ठिकाणी जाऊन अन्नोदक वर्ज करून तपश्चर्या करू लागले. दत्तविरहाने ते अक्षरशः व्याकुळ झाले होते. अल्पावधीतच त्यांच्या शरीरातील रक्तमांसाचा क्षय होऊन ते काष्टवत दिसू लागले. त्यांच्याबद्दलची हकीकत ऐकून मच्छिंद्रनाथांना समाधान वाटले. पण त्यांचा गुरु कोण हा प्रश्न अनुत्तरित होता. त्यासाठी त्यांनी अष्टसिद्धींना पाचारण करून तुमच्यापैकी कोणती सिद्धी कोणाच्या आदेशावरून रेवणनाथांना वश आहे अशी चौकशी केली. तेव्हा महिमा सिद्धीने मी दत्तप्रभूंच्या सांगण्यावरून रेवणसिद्धांची सेवा करीत आहे असे सांगितले. तेव्हा ते आपले गुरुबंधू असून त्यांना मदत करणे आपले कर्तव्य आहे असा विचार करून मच्छिंद्रनाथ दत्तप्रभूंना भेटण्यासाठी गिरनार पर्वतावर गेले. त्यांना रेवणनाथविषयी सर्व वृत्तांत सांगितला आणि त्यांच्यावर कृपा करण्याची विनंती केली. तेव्हा दत्तप्रभू मच्छिंद्रनाथांसह रेवणनाथांपाशी प्रकट झाले. आपल्या भेटीसाठी त्यांनी करून घेतलेली अवस्था पाहून त्यांचे हृदय गलबलले. त्यांनी त्यांना हृदयाशी धरले, त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले आणि मंत्रोपदेश करून सनात केले. त्यामुळे त्यास ब्रह्मज्ञानाचा बोध झाला. त्यांनी श्रीगुरूंना त्या आदराने वंदन केले. मग दत्तप्रभूंनी त्यांच्या ठाई वज्रासन समान शक्ती प्रेरून त्यांना बलवान केले आणि त्यांना बरोबर घेऊन ते मुक्कामी परतले. गिरनार पर्वतावर त्यांच्याकडून सर्व अभ्यास करून घेऊन त्यांना सर्व समर्थ केले. नाथ दीक्षा दिली. देवतांकडून आशीर्वाद व वर देवविले. त्यांच्या विद्याप्राप्तीच्या निमित्ताने मावंद्य केले आणि लोकोद्धारासाठी त्यांना तीर्थयात्रेस पाठवले. श्री गुरूंच्या आज्ञेने तीर्थाटनास निघालेले रेवणनाथ विविध क्षेत्रांची भ्रमंती करत पुढे मानदेशातील विटे गावी गेले. तेथे सरस्वती नावाच्या एका ब्राह्मणाकडे रात्रीचा मुक्काम केला. त्या ब्राह्मणाचे नशीब इतके खोटे होते की त्याचे 6 पुत्र जन्मल्यानंतर केवळ 7-8 दिवसातच मरण पावले होते. रेवणनाथ तिथे गेले तेव्हा त्यांचा 7वा पुत्र जन्म घेऊन 12 दिवस झाले होते आणि त्या दिवशीच त्याचे थाटात बारसे करण्यात आले होते. त्या रात्री तो ब्राह्मण रेवणाचे पाय चोपीत बसला असताना त्याचा तो मुलगाही मरण पावला. पण अतिथीची झोपमोड होऊ नये म्हणून तो व त्याची पत्नी जान्हवी यांनी हुंदकाही प्रगट होऊ दिला नाही. सकाळी रेवणनाथांना जाग आली तेव्हा सरस्वतीने त्यांना आपले मूल गेल्याचे सांगून आपल्या दुर्दैवाची करुण कहाणी ऐकवली. ते ऐकून नाथांना त्यांची दया आली. त्यांनी त्या ब्राह्मणाला 3 दिवस शवाचे रक्षण करावायला सांगितले आणि त्वरेने यमलोकी गेले. तेथे यमाची भेट घेऊन त्यांच्याकडे सरस्वतीच्या 7ही पुत्रांची मागणी केली. त्यामुळे यमधर्मास संकट पडले. त्यांनी नाथांना शंकराकडे जाऊन कार्यसिद्धी करावी अशी विनंती केली. त्यांचे म्हणणे मान्य करून रेवणनाथ कैलासाकडे निघाले. अशा प्रकारे श्रोते हो, नवनाथ भक्तिसारचा अध्याय 35वा येथे समाप्त झाला आहे.